तर माझे ना असे झालेत, काय माहिती थोडं कडक कडक झाले कशामुळं, पण छान झालेत, म्हणजे लागतात वगैरे छान. काय कमी आहे मला माहिती नाही, मी सोडा टाकला नाही.
आणि मग तुझ्याकडे घेतो.
अय्यो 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 ग अगं बाई ग,
हा, रात्री बी असं तीन वाजता उठतंय गाल पकडायला माझे.
बघते बघा ना कसा.
तीन वाजता उठतंय गाल पकडायला ना.
काल काल पेज पाज थोडीशी पेज पाजली माहिती आहे का. त्याच्यात पीठ सुद्धा टाकायचं आपल्याला, पण पहिला एक्स्ट्राचं मीठ टाकते, पीठ पहिला टाकायला लागेल थोडंसं. हळद नको, हळद आहे. मसाला थोडा. हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला वाजलेत नऊ बरोबर. कचऱ्याचा डब्बा वगैरे टाकलेला आहे, चपात्या गरम केल्या मस्त बटर लावून. गौरांशसुद्धा उठले तर गौरांशला पण दिले आहेत. मी आता चहा चपाती खाणार नाही, त्यांची झोपला आहे तर चहा चपाती खाऊन घेते बोललो आणि मग बघूया बाकीची कामं. आज काय जेवणाचं असं नसणार आहे, कारण कालची ना कोबीची भाजी आहे. आणि इकडं बघा उठल्या उठल्या काय खेळ चालू आहे त्या याच्यावर. ए घे ना, एकदा बोला दोनदा बोला, नाहीच ऐकायलाच येणार नाही त्याला. आता मार बसेल ना तेव्हा तो ऐकेल, आहे ना गौरांश? आ मग लवकर लिहून घे, वन टू टेनच्या लिही, मग पुढच्या मी सांगते. काय बोलली? आता नऊ वाजले, अजून आहे थोडासा अभ्यास. अभ्यास लिहिता लिहत नाही आणि टीचर नऊ वाजता पाठवतात तर ते मुलं करता करता नक्की नऊ आणतात अभ्यास. ए गौरांश, आणि पडशील ना देव, तेवढा टोकाला बसलाय. तुला काय बोलले मी? स्पेलिंग लिही, स्पेलिंग लिहिता लिहिता खेळ ना. काय रे, चहा पिऊन होते माझं. आणि थंडी रात्री खूप डेंजर थंडी पडते, एकदम मस्त भयंकर थंडी असते. मी तर काय काय सॉक्स घालते, परत ती स्वेटर घालते, असं कानटोपी लावते, एक ब्लँकेट त्याच्यावरती चादर असं घेऊन झोपते. हे सुद्धा दोन दोन चादरी घेतात. किती स्पेलिंग झाल्या?
तर मी बोलत होते ती कोबीची भाजी आहे, तर त्याची मी एक अशी भजी टाईप रेसिपी बनवणार आहे. म्हणजे मंचुरियन वगैरे बनवतो ना तसं तसं बनवलं तर संपेल, फेकून देण्यापेक्षा ती एक केलेलं बरं होईल. आणि भात आहे आणि जेवायला आम्ही दोघंच, गौरांश पण नाही समजा, तर गौरांश चपाती खाईल, तर भात आहे, तर मग त्याचा मसाले भात बनवेल मस्तपैकी. किती दिवस झाला खाल्ला नाही, नाही तर फोडणीचा भात तर एकदम मस्त. पहिला तर असंच खायचो आम्ही शिळा भात. आता आई शिळा भात ठेवत नाही, पण पहिला शिळा भात राहिला की आम्ही फोडणीचा भात बनवायचो.
ते मला कुरकुरीसारखं पाहिजे.
हम्म?
ते मी कुठे आत्याकडून येत होतं ते खात होतं ना ते
हम्म. काय?
ते डाळ भातासोबत ते चांगलं लागतं.
हां काय आता तू दिले ते खा पहिला. आणि स्पेलिंग तर ते बनवणार आहे कोबीचं भजी टाईप, म्हणजे संपेल. अजून सगळं बाकी आहे, झाडू वगैरे मारायचं सगळं बाकी आहे. याच्या बे याच्या चादरी पण मी नंतर बदलेन, आता नाही. आता फक्त झाडून घेते, कारण गौरांश सारखा बसतो ना, सगळे घाण करून टाकतो. चला चहा पिऊन घेते. तर एका साईडला पाणी लावलं त्यांच्यासाठी आणि एका साईडला तर मी भात बनवून घेते, मसाले भात. मस्त किती दिवसातून कांदा, मिरची, टोमॅटो सगळं टाकून घेतलं. खूप सारा भात आहे. आणि ही ती भाजी याचं मी बनवेल आता, दाखवते तुम्हाला. ते कालचं पीठ टाकलंय होतं थोडंसं, आता याच्यात आपण थोडंसं मीठ, थोडंसं मसाला असं टाकायचं आहे. तर मी काय काय टाकते बघा. याच्यात पीठ सुद्धा टाकायचं आहे आपल्याला, पण पहिला एक्स्ट्राचं मीठ टाकते, पीठ पहिला टाकायला लागेल. थोडंसं हळद नको, हळद आहे, मसाला थोडासा गरम मसाला, आणि याच्यात आता चण्याचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं. आणि आता मी घेतलं आहे गुलगुल्यांचं पीठ बनवायला, म्हणजे झालं आहे थोडासा घेतल्याचा की आता गौरांशला काय बनवायचं डब्याला म्हणून हे घेतलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात गूळ टाकलं आहे, गुळाचं पाणी करून टाका म्हणजे गूळ ना लवकर विरघळतं. काजू जरा ठेचून टाकलेत, वेलची पूड टाकले, याच्यात खायचा सोडासुद्धा टाका. आणि झालं एवढंच. आणि मस्तपैकी मिक्स करायचं आणि मग तळायला टाकायचं. असं छोटे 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 मस्त लागतात. हे असं पाणी एकदम पाणी टाकलेलं आईने, म्हणजे माहेरी बनवलेलं ना माझ्या, ते सांगते मी. तर पाणी टाकलेलं आईने खूप सारं आणि मग ते आपलं असं डोशासारखं टाकलेलं तिने. तर हे मला वाटतं माझं थोडंसं जाड झालं आहे, हे पातळ झालं आहे. तर बघूया, मेन म्हणजे गोड लागलं पाहिजे. थोडं मीडियम झालं आहे, तेल गरम झालं आहे. खूप सारा पीठ टाकलं आहे मी. असं दुपारचं कसं काय पण खायला लागलं की हे खायचं. असं थोडं थोडं छोटं छोटं टाका. अजून याच्यात खायचा सोडा टाकला ना की अजून फुलतं. मी टाकला नाही, नाही आहे माझ्याकडं त्याच्यामुळं. तर मी आता पहिला छोटं छोटं टाकते आणि मग बघणार गोड वेड कसं आहे ते गौरांशला टिफिनला द्यायला. हे मुलांना टिफिनसाठी खूप छान आहे. चम्मचने पण टाकू शकता. चला पहिला एवढंच तळून घेते, बघू गोड वगैरे बरोबर आहे का. तर माझे ना असे झालेत, काय माहिती थोडं कडक कडक झाले कशामुळं, पण छान झालेत, म्हणजे लागतात वगैरे छान. काय कमी आहे मला माहिती नाही, मी सोडा टाकला नाही. थोडंसं मुरायला पाहिजे होतं असं वाटतंय का काय काय माहिती नाही, पण छान झालेत. असं पण नाही की आणि गोडबीड बरोबर आहेत एकदम प्रॉपर. आता हे चांगलेवाले ना गौरांशला देते टिफिनला. आणि हा मी मसाला भात बनवला आहे, तर त्याला आवडला आहे. अजून एकदा घ्यायला आला, खाते. आता हे त्याला डब्याला देते. आणि मला असं काय काय लागते दुपारी खायला. तर बस झालं. आता बघू संध्याकाळी जरा मुरू दे त्या पिठाला, है ना. तर मगाशी आता उठले मी साडेचार वाजता, म्हणजे झोपून नाही, असे उठले आणि बोललो चला भाकरी बनवून घेते. तर साडेचार वाजले उठले आणि खोय वगैरे घेऊन घेतली, चहा वगैरे केला, चपाती होती तर गरम केली <laughs> आणि बोललो आता चला हा झोपला आहे तर मग बनवून घेते भाकरी. आणि जशी आता मी इथं चहा प्यायला आले ना तसा आवाज आला, म्हणजे काय रडत बिडत नाही, फक्त खेळत होता आणि उठला.
चला त्याला तिथं टाकते, चहा बनवते. आणि केस चाललेत ना म्हणजे म्हणजे एवढी जात ना, त्याच्यामुळे एवढे पातळ झालेत केस, काही सांगू शकत नाही, पिना पण राहत नाही, एवढे पातळ झालेत. हे ना, हे ना उबल्या, एवढी मोठी जीभ काढतो. ते टॉवेलवर टाकते याला आणि मग तिथं टाकून भाकरी बनवायच्या. हे ना, लायटिंग बघतोय. चला चहा पिऊन घेते.
आणि मग तुझ्याकडे घेतो.
अय्यो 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 ग, अगं बाई ग,
हा, रात्री बी असं तीन वाजता उठतं गाल पकडायला माझे.
बघते बघा ना कसा.
तीन वाजता उठते गाल पकडायला ना.
काल काल पेज पाज, थोडीशी पेज पाजली माहिती आहे का?
रात्री तीन वाजता उठते, असे गाल पकडते.
हा बघते बघ कसा.
झोपाचा गप तर. सोनू माझा हे शान बाळ आहे हे.
काय पकडते पप्पाचा लाड करते पप्पाला. काय रे,
हे शान बाळ आहे हे, तसं डॅमेज नाहीये.
काय हो,
हा.
काय बोलतो तुम्ही? हा काल पेज पाजली थोडीशी, हा आज राहिली.
हा का? बरं का मग?